जलाशयामध्ये, तळ्यामध्ये आम्ही बोटी सोडल्या, कारण ते करणं गरजेचंच होतं. पण त्या गोष्टीचा पोटशूळ जर कोणाला उठत असेल तर ते चुकीचं आहे. मी राज्य शासनाला हा प्रश्न केला होता, ST महामंडळाला हा प्रश्न केला होता की हे काम ST महामंडळाने कधी मार्गी लावणार आहे किंवा कधी करणार आहे, अद्ययावत स्टँड कधी निर्माण करणार आहे. कारण एक वर्षापूर्वी 5 कोटीचा निधी याच्यावर आला होता ST महामंडळाकडे, तो निधी त्यांनी अजूनपर्यंत का खर्ची घातला नाही? एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी आज तिथे तुम्हाला विचारते हा प्रश्न की इथे अनेक विद्यार्थी येतात, बाहेरगावचे लोक येतात. आमचं गाव लोणंद गाव हे बाजारपेठचं गाव आहे, इथे मोठ्या प्रमाणे व्यापाराची उलाढाल होते. जर आमचं असं ST stand असेल तर इथे हा सगळ्यांचा आर्थिक, शारीरिक आणि मानसिक सगळ्या गोष्टीचा परिणाम सर्वसामान्य लोकांवर होत असतो, नागरिकांवर होत असतो. लहान मुलं जी शाळेत जातात त्या मुलांनी अशा पाण्यातून जायचं का? आज डेंग्यूची मोठ्या प्रमाणात साथ ते लोणंदमध्ये निर्माण झालेली आहे. इतकं मोठ्या प्रमाणात जर पाणी साठलं तर का डेंग्यूसारखा आजार उद्भवणार नाही? तर एवढा प्रश्न मी शासनाला विचारू शकते की तुम्ही जो निधी टाकलेला आहे या महामंडळाकडे दिलेला आहे किंवा याचं खर्चीकरण कधी करणार आहे, हा खर्ची कधी घालणार आहे, इथे आम्हाला स्टँड कधी निर्माण होणार आहे किंवा स्टँडची प्रोसेस कधी सुरू होणार आहे, एवढंच मी विचारते की तुम्ही लवकरात लवकर आम्हाला ST stand अद्ययावत स्वरूपामध्ये निर्माण करून द्यावं व आलेला निधी हा योग्य कारणी लावावा आणि आमच्या सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय दूर करावी, मुलांची, विद्यार्थ्यांची, एवढीच विनंती करते. स्टँडची दुरावस्था बघता आम्ही ते आंदोलन सर्वसामान्य जनतेसाठी, लोकांसाठी केले. यामध्ये स्थानिक राजकारणाचा काही संबंध नव्हता, तरी पण त्यांनी आपल्या अंगावर का ओढून घेतलं? आमचा प्रश्न राज्य शासनाला होता, ST महामंडळाला होता. आम्ही त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्ही आलेला निधी का खर्ची केला नाही, का ST stand निर्माण केलं नाही? जोपर्यंत आमच्या इथे नवीन ST stand होत नाही, हा निधी खर्ची पडत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन सतत करत राहू आणि करत राहणार आहोत. तरी राज्य शासनाला आणि ST महामंडळाला आमची विनंती आहे की त्यांनी हे काम लवकरात लवकर हाती घ्यावं व मार्गी लावावं. मला कळत नाही की स्थानिक राजकारण याच्यामध्ये नसताना स्थानिक नगरसेवकांनी व नगराध्यक्षांनी आपल्या अंगावर हे का ओढून घेतलं? काही कारण नसताना उलट तुम्ही पाठपुरावा केला असता तर हे काम जलद गतीने पार पडलं असतं असं मला वाटतं. तरी यापुढे तुम्ही स्थानिक लेवलला ह्या गोष्टी न बघता राज्य शासनाला मी माझा प्रश्न आहे, राज्य शासनाने याच्यात लक्ष घालावं आणि आमदारांनी त्याचा पाठपुरावा करून हा प्रश्न मार्गी लावावा एवढीच विनंती करते.